शिवसेना ठाणे लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख आणि आपल्या वाघोली शिवसेनेचा नवीन बुलंद आवाज, एकदा जोरदार टाळ्या सन्माननीय आदरणीय मनोजदादा शिंदे साहेब यांच्यासाठी.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, तुमचे आमचे सर्वांचे मार्गदर्शक स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि या संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी जनतेचा श्वास, गरिबांचा नाथ एकनाथ, बहिणीचा भाऊ लाडका, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, कॉमन डेडिकेटेड मॅन, आपल्या सर्वांचे लाडके नेते एकनाथराव शिंदे साहेब, ज्यांनी या शिवसेनेला जागृत ठेवलं आणि जपून ठेवलं मराठी माणसासाठी. त्याचबरोबर आजच्या या मंचावर उपस्थित आमचे मित्र, ज्यांची नवीन नियुक्ती झालेली आहे, ते राम रेपाळे, सचिव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस शिवसेना. खऱ्या अर्थाने आज मला तुम्हाला सांगायचंय की मी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर आणि शिवसेनेत का प्रवेश केला याचं देखील कारण मला या ठिकाणी सांगायचं. गेले अनेक वर्ष या भागामध्ये आपण मला निवडून देत आहे आणि निवडून देत असताना माझ्या समोर नेहमी एकनाथराव शिंदे साहेब या ठिकाणी नेहमी समोर राहते. परंतु ज्या ज्या वेळेला लोकहिताचा, समाजाचा विषय या ठिकाणी यायचा, त्यावेळेला प्रामुख्याने एकनाथराव शिंदे साहेब या ठिकाणी हातात हात घालून तो प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घ्यायचे. मी गेल्या अनेक वर्ष हे काम करत असताना पक्षाला नेहमी हे सांगत होतो की आपल्याला सर्वसामान्य जनतेचा, गरीब माणसाचा प्रश्न सोडवावा लागेल. आणि मला दुर्दैवाने सांगावं वाटतं की ज्या इंदिरा गांधींची काँग्रेस, त्यांची काँग्रेस, जी राजीव गांधींची काँग्रेस या ठिकाणी मी पाहिली, त्यानंतर ती काँग्रेस संपलेली आहे अशा प्रकारचा एक विश्वास माझा झाला. शिवसेनेच्या राज्यामध्ये जी कामं सुरू झाली ती खऱ्या अर्थाने काँग्रेसच्या राज्यामध्ये व्हायला पाहिजे होती. या ठिकाणी खऱ्या मुद्दा मी या ठिकाणी येतोय. 1998 साली या संपूर्ण भागामध्ये वन विभागाच्या झोपड्या म्हणून जाहीर झाल्या आणि त्या वन विभागाच्या झोपड्या तोडण्याचं काम त्या ठिकाणी काँग्रेसच्या राज्यात झालं. आणि त्यावेळेला मी काँग्रेसचा नगरसेवक नेता म्हणून या ठिकाणी तुमच्या समोर आणि बुलडोजरच्या समोर, माझ्या या संपूर्ण सहकार्यांसमोर त्या झोपड्या तोडण्याचं काम थांबवलं. ते फक्त आणि फक्त तुमच्या ताकदीवर थांबवलं, तुमच्या एकत्रितपणावर थांबवलं. आणि त्यानंतर मी माझ्या पक्षाला, त्यावेळेला असणाऱ्या काँग्रेस पक्षाला सतत सांगत होतो की सत्ता आपली आहे, दिल्लीमध्ये सत्ता आपली आहे, महाराष्ट्रामध्ये सत्ता आपली आहे, ठाण्यामध्ये सत्ता आपली आहे. त्यावेळेला ठाण्याचे महापौर काँग्रेसचे नईम खान होते. आम्ही सतत पाठपुरावा केला, मी तर नव्हे परंतु या ठिकाणी एकनाथराव शिंदे साहेब त्यावेळेला आनंद दिघे साहेबांच्या सांगण्यावरून आमच्याकडे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ते आमच्याकडे एक डेलिगेशन म्हणून आमच्या बरोबर त्या ठिकाणी पक्ष न पाहता या ठिकाणी रामसगोळ बसलेल्या शशी जाधव पासून सर्व मंडळी बरोबर आम्ही आमच्याबरोबर आहे. का? कारण ही झोपडपट्टी वाचली पाहिजे आणि ही झोपडपट्टी वाचली पाहिजे म्हणून आम्ही केंद्रीय काँग्रेसच्या नेत्यांकडे गेलो, राज्याच्या केंद्राच्या मंत्र्यांकडे गेलो. आता एका आमच्या संतोष पठाण सांगितलं, पतंगराव कदम साहेबांचे देखील आम्ही पाय पकडले. हे सर्व करत असताना अशीच एक इच्छा होती की सर्वसामान्य गरीब माणसाला काँग्रेसने न्याय द्यावा, अशी माझी प्रामाणिक इच्छा त्या ठिकाणी होती. परंतु हे सर्व बघत असताना मला एक मात्र कळली, आता काँग्रेस पक्षाचं जी इंदिरा गांधीची काँग्रेस आहे, ती राजीव गांधीची काँग्रेस आहे, ती काँग्रेस आता राहिली नाही. आता काँग्रेस फक्त धंदेवाल्यांची झालेली आहे. आणि मग माझे प्रश्न असफल झाले. या झोपडपट्टीचा प्रश्न जवळजवळ 28 वर्ष झाले लांबत. शशी 28 वर्ष हा लढा देतोय. एक साधी अपेक्षा होती की काहीतरी सत्तेमध्ये असल्यावर निर्णय घ्यावा माझ्या त्यावेळच्या पक्षाने. आणि मग ज्या वेळेला या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून, मराठी जनतेचा श्वास म्हणून एकनाथराव शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्या मुख्यमंत्री झाल्यानंतर जे काँग्रेसला 40 वर्ष जमलं नाही ते मग एकनाथरावांनी 2.5 वर्षामध्ये करून दाखवलं. आज प्रत्येक गरीब बहिणीला माझा भाऊ असल्याचा आधार वाटतो. गरिबांचा नाथ एकनाथ म्हणून प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक गरीब माणूस आठ आठ फोडतो.
आणि आज देखील तुम्ही बघितलं असेल, मी पक्ष म्हणून या ठिकाणी नाही आलो, रामभाऊ पक्ष म्हणून आले. एकनाथ भाईने सांगितलं, जा, तो माझा गरीब माणूस तिथे त्याच्या मागे ताकदीने उभा राहा. आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि म्हणून त्या दिवशी मी सन्माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे एकनाथराव शिंदे यांना सांगितलं की आता बस झालं, आता राजकारण बस झालं, आता मी तुमच्या बरोबर समाजकारण करणार आहे, हातात हात घालून करणार आहे. मला विचारलं, तुम्हाला काय पाहिजे? या ठिकाणी सर्व येतात, काय ना काहीतरी मागतात. मी म्हटलं, मला सन्मान पाहिजे. मी ज्या सन्मानामध्ये राहिलोय तो सन्मान पाहिजे. आणि मी तुमची शपथ सांगतो, जो सन्मान मी मागितला त्याच्यापेक्षा जास्त सन्मान या ठिकाणी एकनाथरावांनी मी आणि माझ्यावर आलेल्या सर्व सहकाऱ्यांनी दिले. काँग्रेस जवळजवळ 90% ठाण्यातली संपलेली हे तुम्हाला माहिती असेल. या ठिकाणी काँग्रेसला महाराष्ट्राचा अध्यक्ष देखील सापडत नाही. माझ्या बरोबर माझ्या आधी अशोकराव चव्हाण साहेब, कृपाशंकर असे अनेक नेते या ठिकाणी काँग्रेस सोडून शिवसेनेमध्ये गेले, भारतीय जनता पक्षामध्ये गेले. एक मोठी जबाबदारी भाईने मला या ठिकाणी दिली आल्यानंतर की महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करत असताना माझ्या मतदारसंघामध्ये, आमच्या ठाण्यामध्ये तेवढंच लक्ष भाईचं या ठिकाणी असतं. म्हणून त्या माध्यमातून रामभाऊ असू दे, परे असू दे, शशी असू दे, वाघ असू दे, या ठिकाणी पठाण असू दे, किती नावं घेऊ मी, हे सर्व ताकदीने या ठिकाणी माजी नगरसेवक, नगरसेवक शैलेश शिंदे आमचे बंधू सचिन, या ठिकाणी अनेक लोक, अनेक नेते तुमच्या मागे उभे आहेत, हे मला सांगण्यासाठी या ठिकाणी आलो. आणि हे होत असताना माझा प्रत्येक गरीब, माझी बहीण भाऊ हा अनाथ राहिला नाही पाहिजे, ही माफक अपेक्षा आहे. या 2.5 वर्षामध्ये त्या माणसाने आपलं घर पाहिलं नाही. आज लहानशी गोष्ट आहे ती सर्व नेत्यांना लहानशी वाटते. 23 लोकांना त्या काश्मीरमध्ये मारलं, एकही कुठल्या पक्षाचा नेता या ठिकाणी गेला नाही. आमचे भाई त्या ठिकाणी गेले, त्याच्या मागे आधाराने उभा राहायला गेले. एवढ्या लांबून या वाघे शेठ म्हणून महाराष्ट्रामधून एक माझ्या आमच्यासाठी येणारा, पर्यटकांसाठी येणारा, मराठी माणसासाठी येणारा माझा कोणतरी नेता आहे. नव्हे तर तो साधा शिवसैनिक म्हणून तो या ठिकाणी आलेला आहे मला आधार देण्यासाठी. किती कौतुकाची बाब आहे. आणि हे होत असताना देखील रामभाऊ असू दे, मी असू दे, काय चाललंय रे, कोण त्या ठिकाणी नोटिसा पाठवत आहे, कोण सर्वे करताय, काय आहे, काय विषय आहे तो आपल्या भागामध्ये?
हे सर्व या ठिकाणी होत होत. त्या 98 साली बुलडोजरच्या आडवा त्या ठिकाणी येत असताना त्याच्यानंतर झोपडपट्टी वाचवल्यानंतर आजपर्यंत कुठला निर्णय झाला नाही. परंतु आज सचिव आमचे रामभाऊ यांच्या समोर सांगतो, आजपासून तुमच्या झोपडीचा निकाल लवकरात लवकर एकनाथ भाई लावतील हे मी आश्वासन या ठिकाणी देतो. अरे वन विभाग, वन विभाग, वन विभाग, 50 वर्ष झाली या ठिकाणी राहून. माझ्या बरोबर ठीक आहे, मी अजून आहे तसाच आहे, रामभाऊ पण असे आहे तसे दिसायला आहे, ताकदीने पण अजून तसेच आहोत. परंतु माझ्याबरोबर काम करणाऱ्यांना मुलं झाली, त्यांना नातू झाले, तिथे 50 वर्ष राहतात तरी हा वन विभागच. आता इथे काय वाघ बकरी लांडगे बिंगे राहतात की काय 50 वर्ष? अरे आम्ही राहतो तरी पुन्हा बोलायचं हे वन विभाग आहे, वन विभाग आहे, वन विभाग आहे. किती तो माणसाचा छळ करायचा, डोक्यावर किती तांगती तलवार ठेवायची. आणि म्हणून माझ्या बरोबर जे सहकारी यांनी अभ्यास केलेला आहे, इलेक्शन आलं की कोणातरी कोर्टात पाठवायचं, मला सापडले नव्हते आणि तो कुठल्या पक्षाचा ते वेळ आला सांगेन. मत मिळायला पाहिजे म्हणून एखादा माणूस पाठवायचा कोर्टात, आमच्या लोकांना बेभान करायचं, त्यांची रात्रीची झोप मोडायची, त्यांना घाबरवायचं आणि मग इलेक्शन आल्यावर त्याच्या त्या ठिकाणी यायचं की आम्ही काहीतरी करू, मत घेण्यासाठी यायचं. अरे हे घाणेरडं राजकारण बंद करा. हे जे जे पक्षाचे हे नेते करतात, एके दिवशी जर तुमचं नाव माझ्या नागरिकांना सांगितलं तर तुमच्या घरात बसून तुमचे कपडे फाडतील. म्हणून हे तुम्हाला आव्हान देतो, बंद करा ही नाटकं आमच्या लोकांच्या विरोधात. मी तुम्हाला या ठिकाणी फार महत्वाच्या मुद्द्यावर सांगणार आहे. आज जो सर्वे चाललाय या दोन ठिकाणी दोन विषय, हे दोन विषय असे महत्वाचे आहेत की ज्या वेळेला आपल्याकडे एक फॉर्म भरून घेतला जातो, आपला अकाउंट नंबर घेतला जातो आणि त्याबरोबर त्यातले काही दलाल आहेत. त्याप्रमाणे आमचा विजय या ठिकाणी आदिवासीचा नाव तरुण नेता आहे, आता बोलला, त्या फॉरेस्टच्या ऑफिसमध्ये पण काही दलाल आहेत.
ते दलाल या ठिकाणी धंदा करतात आहेत, तर मला प्रामुख्याने तुम्हाला सांगायचं आणि म्हणून त्या दलालांना घाबरू नका. म्हणून आम्ही एकनाथराव शिंदे साहेबांच्या आदेशाने तुमच्या समोर तुम्हाला संरक्षण देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि आम्ही आलो ह्या हाती देखील दिलेले संरक्षण. अजिबात घाबरायचं काम नाही. काही लोकांनी आधी पैसे भरलेले आहेत, ज्यांनी पैसे भरलेले आहेत त्यांच्या विषयासाठी सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या आठवडाभर वन विभागाच्या अधिकारी, मग ते DFO Patil असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी आहेत, त्यांचे उच्चस्तरीय अधिकारी असतील, त्यांची बैठक मंत्रालयामध्ये बोलवलेली आहे. त्यांची बैठक याच्यासाठी बोलवलेली आहे की आपण नेमकं काय करताय. आणि मी जेव्हा भाईंना बोललो की या ठिकाणी अशा प्रकारचा सर्वे केला जातोय, त्यावेळेला कोर्टाच्या आदेशाने असं कळलं की आपल्या या संपूर्ण नागरिकांचा एक डाटा बनवण्याचं काम करते. डाटा म्हणजे आपल्या सर्वांची एक यादी बनवण्याचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. आता ती यादी का बनवल्या जाते एवढ्या वर्षानंतर? त्याच्यामध्ये दोन मुद्दे आहेत. या वाघे एस्टेटमध्ये फॉरेस्ट, MIDC असे अनेक सेक्टर काम करतात. मग ही यादी तुमची जी बनवणार आहे ती यादी पंतप्रधान आवास योजनेसाठी वापरण्यात येणार आहे, क्लस्टरसाठी येणार आहे, आपल्याला इथून काढण्यासाठी होणार आहे की आपल्याला या ठिकाणी काही घरं बांधून देणार आहे, हे मात्र माहिती नाही. परंतु या गोष्टीसाठी हे राजकारण सर्व चाललेलं आहे. आणि म्हणून माझा आग्रह असा राहील, या ठिकाणी माझे सहकारी आता सर्व माजी झालेले नगरसेवक, सर्व नगरसेवक आहेत, सर्व पदाधिकारी आमचे आहेत. या ठिकाणी शिवसेनेच्या शाखा घराघराच्या बाजूला आहेत, समोरासमोर आहेत. तुमच्या बाजूला कमीत कमी एक शिवसैनिक राहतो अशा प्रकारचा आमची संघटना आहे. माझी आपल्याला विनंती आहे, ही लढाई करत असताना आपले उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना देखील त्यांच्या मागे आपल्याला उभं राहणं गरजेचं आहे. आणि म्हणून जी जी माहिती तुमच्याकडे आलेली आहे, ज्यांचे ज्यांचे सर्वे गेलेले आहेत, ज्यांचे ज्यांची नावं या ठिकाणी आहेत, ती संपूर्ण माहिती आपण संबंधित शाखा, किंवा संबंधित आमच्या पदाधिकाऱ्यांकडे ती जमा करावी, जेणेकरून ज्याप्रमाणे संतोष पठाणे बोलले की महाराष्ट्र शासनाच्या वतीने गेले अनेक वर्ष प्रलंबित राहिलेला हा विषय जो आहे तो विषय मार्गी लागण्यासाठी देखील कोर्टाच्या माध्यमातून देखील शासनाकडून प्रयत्न केले जातील अशा प्रकारचं आश्वासन सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी दिलेलं आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी ही तुमची आम्हाला आवश्यकता लागेल. प्रत्येकाने उद्या आपल्याकडे असलेले सर्व पुरावे त्याच्या झेरॉक्स प्रती या शाखेमध्ये किंवा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडे जमा करावेत. कारण का हा आता फक्त अजून 10 वर्ष पुढे विषय संपवा असं नाही, हा 40 वर्षांनी आलेला विषय आहे, तो कायमचा सुटला पाहिजे. आणि ह्यासाठी आता पूर्ण तयारीसाठी शिवसेना एकनाथराव शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनासाठी तुमच्यासाठी सक्षम उभी राहिलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी अजून एक महत्वाचा विषय आहे रामभाऊ, जे आपल्याला भाईंशी बोलायचं आहे. 1995चा आधार, बरोबर ना संतोष, बरोबर ना शशी? 1995चा आधार जो घेतलेला आहे, वाढवलेला आहे, तो 2012 केलेला आहे. आता 2012 केल्यामुळे कोर्टामध्ये जाताना हा आपल्याला संकटाचा विषय, त्याच्यामुळे हा तुम्ही दिलेला कागद पुरावा हा त्या ठिकाणी फार महत्वाचा आम्हाला ठरणार आहे. आणि म्हणून आपण उद्यापासून येणाऱ्या आठवड्याभरामध्ये आपले सर्व कागदपत्र पुरावे आमच्या शाखेमध्ये, संबंधित शाखेमध्ये, संबंधित शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याकडे आपण द्यावे अशी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे. ज्यांनी काही पैसे भरले, मला जरा कोणी कोणी पैसे भरले तर हात वरती करा. 7,000 रुपये. वाळू साहेब, हे जे पैसे भरलेले लोक आहेत यांची यादी आपल्या शाखेमध्ये, तुम्ही कैलासनगरच्या शाखेमध्ये वाळू साहेबांना भेटून आपली नावं आणि आपले सर्व डिटेल्स जरा द्या. कारण का ज्यांनी पैसे भरले, आम्ही पहिल्यापासून सांगत होतो की तुम्ही गुन्हा कबूल केला, तुम्ही गुन्हा कबूल करता, मी गुन्हा केलाय, मी राहतोय वन विभागामध्ये, आम्ही पहिल्यापासून सांगत होतो की पैसे भरू नका, पैसे भरू नका, बरोबर ना? परंतु काही अर्थ नाही, हरकत नाहीये, त्यांची देखील व्यवस्था या ठिकाणी केली जाईल. फार महत्वाचा मुद्दा या ठिकाणी चर्चा केल्यानंतर वन अधिकाऱ्यांशी असा लक्षात आला रामभाऊ मला की खऱ्या अर्थाने जे कोर्टात आपल्या विरोधामध्ये जातात आणि आता गेलेले आहेत ते झोपडपट्टीमध्ये असलेल्या दुकानदारांच्या वर डोळा ठेवणे, कमर्शियल, त्यांचं खरं टार्गेट आहे कमर्शियल. व्यवसाय करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी मोठी मोहीम या ठिकाणी करण्याचा प्रयत्न, एक प्लान काही विक्षिप्त विकृत लोकांनी केलेला आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी उपस्थित जेवढे व्यापारी आहेत त्यांनी तर एवढा वेळ लावूच नाही, त्यांनी 2 दिवसात आपले पेपर त्वरित आमच्या शाखेमध्ये या ठिकाणी जमा करा. त्यांच्यासाठी एक वेगळा लढा आम्हाला लढावा लागेल. या ठिकाणी आम्ही आश्वासन द्यायला आलो नाही, आम्ही तुमच्याबरोबर लढाई करण्यासाठी तयार आहोत. शिवसेना नेते एकनाथराव शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे सांगायला, ही लढाई माझी नाही आहे, ही लढाई रामभाऊची नाही आहे, ही लढाई परेशची नाही, शशीची नाही, वाघची नाही, संतोषची नाही, शैलेशची नाही, नीताताईंची नाही आहे. ही लढाई तुमची आमची सर्वांची लढाई, तुम्हाला आम्हाला सर्वांना लढायचंय. आज जर आम्हाला तोंड पानं पुसली तर परत 5 वर्षांनी ती तलवार आपल्या डोक्यावर येणार आहे, जशी 40 वर्षांनी आलेली. ही लढाई संपवायची आम्हाला, आणि ही संपवायची असते तर आपल्याला शासनाचे दरवाजे ठोकण्याची गरज नाही, कारण का शासनामध्ये आपला भाऊ बसलाय. परंतु कोर्टाची ही लढाई, केंद्रामध्ये असलेले वन अधिकारी त्यांच्या विरोधामध्ये हा एकदाच निकाल असा आणून की नेमकं आम्हाला काय करणार त्याचा आपल्याला निर्णय या ठिकाणी घ्यायचा आहे आणि म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. आणि खरंच हे होत असताना शर्करा योग म्हणतात, आमच्या एकनाथराव शिंदे साहेबांनी आमच्या रामभाऊंची महाराष्ट्राच्या शिवसेनेच्या पदी सचिवपदी त्यांची नियुक्ती केली. आपण टाळ्याच्या गजरात त्यांचं या ठिकाणी एकदा स्वागत करूया, कारण त्यांचा उपयोग या ठिकाणी आपल्याला येणार. सचिव पद फार महत्वाचं आणि मोठं पद या ठिकाणी असतं. आज मला असं वाटतं की आता कितीही पाऊस आला की बेडका डराव डराव करायला येतात. या सभेनंतर कुठल्याही पक्षाचा बेडूक जर या ठिकाणी आला तर त्याला सांगायचं, आता बस कर. आमचे नेते एकनाथराव, आमच्या भाऊ आमच्या मागे सक्षम उभा आहे. आमची शिवसेना, आमचा धनुष्यबाण या ठिकाणी सक्षम आमच्या मागे आहे. आम्हाला तुमची गरज नाही. दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे, हे आता आम्हाला कळलेलं आहे. अशा प्रकारचा या ठिकाणी सांगत असताना मी एवढंच सांगेन की एकच नाद एक नाद. या ठिकाणी एकच सांगेन की आजपासून, आत्तापासून तुम्ही तुमच्या घरात सुखाने चिंतामुक्त राहून राहा. फक्त काही गोष्टी सांगितल्या आहेत, त्या गोष्टीचं पालन करा. या ठिकाणी जे जे या ठिकाणी इथून त्यांना नवीन रूम मिळाले, त्यांनी देखील आपली नोंद या ठिकाणी करावी, कारण की हा निर्णय जो होणार आहे तो कायमचा निर्णय होणार आहे. आणि म्हणून मी जास्त वेळ झालेला आहे, सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो की आजच्या बैठकीला, आजच्या मिटिंगला आपण एवढ्या मोठ्या एका हाकेवर मोठ्या उपस्थितीमध्ये संख्येने उपस्थित झाला, त्याबद्दल आभार मानतो. त्याचबरोबर लवकरात होणाऱ्या वन अधिकाऱ्यांच्या बरोबर सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांनी ठेवलेल्या बैठकीमध्ये झालेला निर्णय वेळोवेळी आपल्याला कळवला जाईल. आपल्याला काही शंका असेल, काही अडचणी असतील, वन विभागातील काही दलाल असतील, त्या दलालांचे काही आपल्यामध्ये भडवे असतील, त्यांना पण दूर करा, त्यांना घाबरू नका. ज्या ज्या वेळेला आपण फोन करता आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, माझ्यासकट आम्ही सर्व तुमचे फोन उचलतो. आम्ही आमची घरं दारं तुमच्या तिकडेच आहेत, आमचे कार्यालय शाखा या ठिकाणी आहेत, आम्ही तुमच्यासाठी आहे असं या ठिकाणी आश्वासन देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.